नमस्कार, मी डॉक्टर प्रमोद काळे. 7-8 महिन्यापूर्वीची गोष्ट असेल, माझ्याकडे एक सिनेमा आला होता प्रमोशनसाठी, म्हणजे सोशल मीडियावरती मी प्रमोशन करतो, तर त्यासाठी तो सिनेमा आला होता. आणि ज्याला माझ्याशी तो EPशी माझं फोनवरती बोलणं झालं, त्याला मला त्यांनी चित्रपटाचं नाव सांगितलं आणि हा सिनेमा येतोय. पुढचं बोलणं लांबच राहिलं. मला पहिला प्रश्न हा पडला की सिनेमाचं नाव असलं कसलं आहे? तर EP म्हणाला ठीक आहे, ते लेखकाने दिले, निर्मात्याला आवडलंय, ते झालं. पण मी म्हणालो की नाही, मला नावच आवडलं नाही. आणि ते नाव न आवडल्यामुळं मी पुढचा तो प्रोजेक्ट हातात घेतला नाही आणि तो सिनेमाही बघितला नाही. पण नंतर कदाचित महाराष्ट्रालाही माहीत नसेल तो सिनेमा आला आणि कधी गेला. तर त्यानंतर मला एक गोष्ट सुचली की अरे, आपण ज्याला मार्केटमध्ये एखादी वस्तू खरेदी करायला गेलो, भाजीपाला वगैरे खरेदी करत असतो किंवा फळं खरेदी करत असतो, त्याला आपण सहज विचारतो, टेस्टला द्या म्हणतो. आणि जर टेस्ट चांगली असेल तर थोड्या एखाद्या फोडीची टेस्ट जरी चांगली आवडली तर उरलेली डझनभर, 2 डझन काय असेल ते किलो, 2 किलो काय असेल ते आपण फळं विकत घेतो. सेम तसं चित्रपटाच्या बाबतीत करता येईल का असं मला वाटलं, म्हणून हा व्हिडिओ आजचा बनवायला लागला. म्हणजे एखादी कथा तुमच्याकडे आली किंवा एखादा चित्रपट तुमच्या नजरेसमोर आला तर आपल्याला एखादाचं नाव जर कॅची वाटलं तर आपल्याला काय परिणाम आपल्या मनावरती होऊ शकतो, आपल्याला काय वाटू शकतं मनातनं, त्याचा जर अभ्यास निर्मात्याने, दिग्दर्शकांनी आणि लेखकांनी केला तर त्यांची बऱ्यापैकी समस्या सुटू शकते. म्हणजे जर तुम्हाला नाव आवडलं किंवा एखादा नवीन निर्माता आहे, नवीन दिग्दर्शक आहे आणि लेखक जर तुमच्याकडं ती कथा किंवा पटकथा घेऊन आला त्या दिग्दर्शकाकडं, निर्मात्याकडं, तर पहिल्यांदा तुम्ही त्याला नाव विचारा की त्या कथेचं, पटकथेचं नाव काय आहे, चित्रपटाचं नाव काय असणार आहे. त्यानं नाव सांगितलं तुम्हाला आणि तुम्हाला पर्सनल लेवलला आवडलं नाही तर त्याचं नाव बदलायला सांगा आणि नंतर पटकथा ऐका, म्हणजे तुमचा वेळ जाणार नाही. पहिली त्याची टेस्ट आहे ती की तुमचं कॅची किती नाव देतोयस, कारण की पब्लिक समोर येतं ते पहिल्यांदा नाव येतं, 2 नंबर पोस्टर येतं आणि 3 नंबर चित्रपट येतो. तर तुम्हाला पर्सनल लेवलला जर नाव आवडलं नाही तर ते नाव बदलायला सांगा किंवा ते नाव असं का ठेवलं याचं प्रॉपर स्पष्टीकरण त्याच्याकडून मागून घ्या. एक गोष्ट. दुसरी गोष्ट, एक टेस्ट आणि पुढची एक टेस्ट आपण करू. जसं आपले एक 5-25 मित्र असतील, म्हणजे 5-25 मित्र ज्यांना मेंदू असेल, मेंदू म्हणजे फक्त वजनाच्या अर्थानं म्हणत नाही, 650 ग्रॅमचा मेंदू आहे असं नव्हे, तर कलेची आसक्ती असणारे, आवड असणारे, ज्ञान असणारे असे काही एक 5-25 मित्र निवडा आणि त्यांना ते नाव ऐकवा आणि त्यांना विचारा की या नावामध्ये तुम्हाला त्रुटी काय वाटल्या. नाव कसं वाटलं विचारू नका, कारण की बऱ्याच वेळा प्रॉब्लेम काय येतो, कसं वाटलं विचारलं तर लोकं त्यातल्या पॉझिटिव्ह गोष्टी सांगायला सुरुवात करतात. तर त्यांना स्पष्टपणे सांगा की यामध्ये त्रुटी काय आहे, त्या नावामध्ये न आवडलेली गोष्ट कुठली आहे, आणि त्यातला एक डाटा कलेक्ट करा की हा ह्या नावामध्ये हे आवडलं नाही, हे आवडलं, असं काहीतरी तुम्हाला शहानिशामध्ये एक डाटा मिळेल आणि तो डाटा मग त्या लेखक दिग्दर्शकासमोर किंवा जो काय नांव सजेस्ट करणार आहे त्या व्यक्तीसमोर ते प्रेझेंट करा आणि जर त्यानं नांव बदललं तर समजून जावा की ते लोकांना आवडलेलं नांव आहे आणि ती पहिली पायरी आहे तुमचा चित्रपट आवडण्याची. त्यानंतर पुढचा जो टप्पा आहे तो येईल तुमचा. म्हणजे मला या व्हिडिओमधनं एवढंच सांगायचं आहे की तुम्ही जे चित्रपट आवडीनिवडीचे, पब्लिकला आवडेल की नाही आवडणार याचे जे काही टप्पे करू, तर त्यातला पहिला टप्पा हा करू आपण नाव. कथा पटकथा ऐकताना नाव आवडते का पहिल्यांदा बघू. कॅची नाव असेल तर ते पब्लिक समोर नेऊ. दुसरा टप्पा असेल पोस्टरचा, पोस्टर किती कॅची आहे त्याच्यावरती पब्लिकला आवडेल की नाही न आवडेल हे ठरेल. आणि तिसरा टप्पा मग काय चित्रपट बघितल्यानंतर लोक आपल्याला कौतुक करतील का शिव्या देतील हा पुढचा भाग आहे. पण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून मला एवढंच सांगायचं आहे की एक आपण टेस्ट करू जशी मार्केटमध्ये करतो तशी, की नाव किती कॅची आहे त्याच्यावरती पुढचा चित्रपट स्वीकारायचा की करायचा की नाही करायचा हे ठरवतोय. धन्यवाद.